Ratnagiri जिल्हा परिषद निवडणुकीत सत्ता संघर्ष अधिक तीव्र झाला असून संगमेश्वर तालुक्यातील साडवली जिल्हा परिषद गट सध्या जिल्ह्यातील सर्वात चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. कारण उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे नेते आणि माजी राज्यमंत्री रवींद्र माने यांच्या पत्नी नेहा माने यांनी या गटातून निवडणुकीच्या रिंगणात जोरदार एंट्री केली आहे. या गटात भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे गटाची शिवसेना अशी थेट लढत रंगली असून ही निवडणूक केवळ स्थानिक पातळीवर मर्यादित न राहता माने कुटुंबाच्या राजकीय प्रभावाची ही परीक्षा मानली जात आहे. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले असून ही निवडणूक नेहा माने यांचीच नव्हे तर रवींद्र माने यांच्या राजकीय वजनाची चाचणी आहे अशी चर्चा रंगू लागली आहे.
निवडणुकीकडे बघताना मी निवडणूक म्हणूनच बघते आहे, कारण जवळजवळ 92पासून मी मानेसाहेबांचा आणि इतर सर्व उमेदवारांचा प्रचार करत होते. त्याच्यामुळे जवळजवळ 38 वर्ष आता मला ह्या प्रचाराची आणि सगळ्याची सवय आहे. आणि उमेदवार म्हणून म्हणत असाल तर मी आता दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेला उभी आहे. पहिले 2012 ते 17मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य होते आणि आता पुन्हा एकदा मी निवडणुकीला सामोरी जात आहे. जेव्हा मी मागच्या वेळी निवडून आले 2012ला, तेव्हा जिल्हा परिषद गट माझा साडवलीच होता आणि आता पुन्हा एकदा मी साडवली गटातूनच उभी आहे, सर्वसाधारण महिला झाल्यामुळे. आणि फक्त आता गावं थोडी बदललेली आहेत, पण गेली जवळजवळ 40 वर्ष आम्ही राजकीय सहकाराच्या माध्यमातून शैक्षणिक ह्या क्षेत्रातून काम करत असताना निवडणूक म्हणून कधी आम्ही लोकांच्यात मिसळलेलो नाही. पूर्ण 40 वर्ष लोकांच्या सुखदुःखात आम्ही मिसळतो आहोत आणि त्यावेळी आमचं निवडणूक हे उद्दिष्ट नव्हतं. त्याच्यामुळे निवडणूक ही फक्त आता जिंकण्यासाठी आहे. लोकसंपर्क म्हणाल तर आमचा तो गेली 40 वर्ष पूर्ण माने फॅमिलीचा चालू आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन मानेसाहेबांनी पहिल्यांदा राजकारणात पहिलं पाऊल टाकलं. त्याच विचारावरती आज मी उद्धवजींच्या सेनेतून एक महिला जिल्हा परिषद सदस्य ह्या पदासाठी निवडणुकीला सामोरे जात आहे.
भाजपचं आव्हान आहे, कितपत आव्हान वाटतं?
भाजपचं आव्हान मला असं तेवढं वाटत नाही आहे, कारण हा गटात भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते कमी आहेत. आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांचं जाळं पूर्ण भागात पसरलेलं आहे. 25 आमच्या ह्या गावांमधून प्रत्येक गावात आमचा शिवसैनिक आहे, आमची महिला शिवसेना संघटक आहे, त्याचप्रमाणे आमचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख हे सर्व गावात आहेत. त्यामुळे आम्हाला निवडणुकीचा फार काय असं प्रयत्न करायला लागतं असं नाही आहे. फक्त आम्ही आमच्या लोकांना भेटतो आणि लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना आमचं मत सांगतो.
रवींद्र माने यांच्या प्रतिष्ठेची लढाई,
लढाई ही नेहमी प्रतिष्ठेचीच असते थोड्या फार मोठ्या प्रमाणात. आता ते माजी मंत्री आहेत, त्यांची पत्नी म्हणून माझी निवडून येण्या म्हणजे जबाबदारी जास्त वाढते, पण आमचे मतदार आमचे आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत आम्हाला, त्यामुळे आम्ही नक्कीच जास्तीत जास्त लीडने निवडून येऊ ह्याची मला खात्री आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.